हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर सकाळी मस्त असं कवडं ऊन तपू राहिलं. आंघोळ इंघोळ सगळी झाली आणि कपडे बी झाले सगळे धुणं. आणि आता राहिला फक्त स्वयंपाक. स्वयंपाक करायचा आहे. एवढे 9 वाजले तरी ऊन, म्हणजे थंडी, एवढे 9 वाजले तरी थंडी चालूच आहे. आणि आज भाजीले काय करावं मोठा प्रश्न पडला. आणि आज पेरण्याची गडबड आहे, गहू पेरायची, तर घरात पाणी नाही पियाले. पण भाजीले का आहे पाहतो मी आता पहिले, मग होईन चहा पाणी आणि भाजी. भाजीले तर वांगेशिवाय काही दिसून नाही राहिलं. हो हो, वांगे, टमाटे. चला तर मग पहिले चहा पिऊन घेतो, मग पाहतो भाजीचा मेळ का आहे तर. चहा ठेवल्याशिवाय काही समजत नाही भाजी काय करावं काय नाही. आता भाजीले बनवतो मी मुगाची डाळ. मुगाची डाळ घातली थोडीशी भिजो आणि ठेचा करायला आहे सकाळीच काल मी. पण आता मुंगाची डाळ होणार आहे मेथीच्या भाजीतली मस्त सुक्की. टमाटर, मेथीची भाजी आणि मुगाची डाळ. एकदम पटापट रेसिपी आहे मुगाच्या डाळीची सुक्की. कारण मी आलून वांगे खाऊ खाऊ आता हे झालं, खाव नाही वाटत ते आलून वांगे, आलूची चटणी, वांग्याची चटणी, वांगे सुक्के, आलूची चटणी, सुक्के वांगे, चहा चालला उसू. हाय सगळा भाजीपाला, पण आता खा नाही वाटू राहिला, त्यासाठी बनवणार आहो मी आता मुगाची डाळ मस्त सुक्की, चांगली तिखट वखट. चहा शिजेलो घेतो भाजी कापून. चहा शिजला की दिली जागीच फोडणी, चार पोळ्या टाकल्या की निघले वावरात. आज पेरण्याची गडबड आहे बंधूची, गहू पेरतात आज. आणि रात्री बंधू 10-11 वाजे लोक घरी नाही आले, वावरातच होते. पण रात्रीच रोटर मारून घेतलं. वावर एकदम सुपीक व्हायला आहे आता पेरासाठी. फक्त आता बियाचा मेळ नाही. बंधू पाहू राहिली इकडे तिकडे बियाचा मेळ लावायले. दादा गेले होते काल, पण दादानं काही बी आणलं नाही. बी घेऊन ठेवलं आणि पावत्या बिवत्या देऊन दिल्या ॲटोवाल्याजवळ, आणि ॲटोवाल्यानं काही बी आणलं नाही. बी आणतो म्हणते आता 12 वाजे लोक. आता 12 वाजे लोक बी येते का नाही येत, पेरणं होते का नाही होत, दाखवतोच मी तुम्हाला, व्हिडिओ पाहत राहा. पण आता सध्या मी घेतो स्वयंपाक करून. चहा शिजला मस्त.
आणि स्वयंपाक झाला की निघतो वावरात. आणि आज पेरण्याचं काय होते काय माहीत, तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, मी तुम्हाला दाखवत राहतो. थंडी इतकी वाढू राहिली की मरणाची, थंडी कमी नाही. मी म्हटलं कापूस झाला की थोडासा भाजीपाला लावतो गहू पेरतानीच, पण कायचं काही भाजीपाल्याचाही काही मेळ नाही अजून. पण तरी गहू पेरल्यावर लावीनच मी, तसं काही नाही. आता 2च दिवसाचा कापूस राहिला, 2 दिवस लागतील नाही तर 3 दिवस लागतील. चौथ्या दिवशी तर मी भाजीपाला घेऊन जातोच वावरात, हे नक्की. आणि सगळ्यात विशेष म्हणजे आज म्हणजे रात्रीपासून लाईट नाही, लाईट नाही तर मोबाईलमध्ये चार्जिंगही नाही आता. आणि जेवढी चार्जिंग आहे तेवढा व्हिडिओ शूट करतो मी. आणि वावरात जायची गडबड आहे, वावरात जायला लाईट आली तरी मोबाईल चार्जिंग होत नाही, कारण की मोबाईल तर सोबतच पाहिजे. मग चार्जिंगचे लय वांदे झाले, आता काय करा. आज आहे पैदल दिंडी, गव्हाचं पेरणं बी नाही आलं म्हणून मागं आहे बंडी, आणि निघली पैदल दिंडी. आणि हे आई तर माई माई गोठही नाही घेऊन राहिली, <laughs> सगळ्यात पुढे निघल्या, घरूनही थांबल्या नाही आणि अति थांबून नाही राहिल्या, रस्त्यानं चालल्या पुढे पुढे. दाखवतो तुम्हाला पाया थांबून नाही राहिल्या. लय घाई झाली वावरात जायची, आणि वावरात जाऊनही काही करत नाही. काय घ्या वाटतात? नरडीचे घोट आहे 2 महिन्यासाठी फक्त. लवकर निघत नाही म्हणून आमच्या नरडीचे म्हणजे मायाच नरडीचे घोट, मायाच नरडीचा घोट घ्या वाटते तिले, कारण की मायाच लवकर होत नाही. पण हे नाही पाहत की थंडी किती आहे आणि आज लाईटही नाही घरात, पाणीही नाही, हे नाही पाहत ते. स्वयंपाक करायला पाणी नाही ना, कामं उरकायला पाणी नाही, आणि नरडीचे घोटच घ्या वाटतात तिले. वावरात आणि वावर एकदम व्हायला पुरणाची पोळी. फक्त आता बी आणि ट्रॅक्टरच यायले पाहिजे गहू पेरायले. चालता नाही येऊ राहिलं, एकदम कोरं छान झालं वावर. चाललो आता निंबाखाली मस्त जेवण करायले. निरा गमी नाही वावरात का?
नाही मा, कसं कसंच लागे.
आता तर निंबही बंद झाला, आपल्याला कुठे बसत जासान माग आहे.
तिकडे जागा करू ना बोरीच्या इकडे.
तेच ना.
इकडून या बोरीच्या इकडे करू, तिकून तशी करू.
निंब बंद झाल्यावर मग आता काय पर्याय नाही, कारण गहू पेरला सगळं पाणीच पाणी राहणार आहे निंबाखाली. आणि निंबाखाली ठेवलं कुटार जाव करायले.
उन्हात बसून.
आणि सारे ढेकलंच ढेकलं. पावार किती मस्त दिसू राहिलं. आणि म्हातारी चालली आमची ढेकला इथून आणि ढाकला इथून.
नाही मायाटी भरून ठेवली मी.
सगळं कुठं ते आणून ठेवलं जाव करायसाठी. अरे, याच्यात जाव पाहिजे का बाई?
विचारा द्यायला शिशी कुठे आहे?
गव्हातही जाव पाहिजे का म्हणता?
गव्हाला थंडीच पाहिजे. मेडिसिन बाय ठेवली शिन कुठे? शिशी विचार त्याला कुठे?
आणि वावरात आल्यावर नाही दिसू राहिली पाण्याची बॉटल, कारण बंदूकाल रात्रभर वावरात होती आणि बॉटल कुठे ठेवली काय माहीत. या जेवण करायला. जेवण करायला आणला आज मस्त मुंगाची डाळ मेथीच्या भाजीत करून. आणि चालता चालता आई थांबत थांबत आली तर शेजाराच्या वावरातून आणल्या ह्या एवढ्या मोठ्या शेंगा बरबटीच्या. आमच्या वावरात तर काही शेंगा नाहीत आता. आणि हे आता खाणंही होतात आणि उद्या सकाळी याची भाजी बी होते मस्त. आणि बोरं तर 3 दिवस झाले पुरूच राहिले. आणि मस्त भाजून आणल्या हिरव्या मिरच्या आणि सोबत खायला हाय मुडा आणि कालचे मठ. आणि असे शेंगा भेंडा असले की वावरात खायची लयच मज्जा येते आणि असं फुल जेवण होते. म्या पेरल्या होत्या, पण यानं तणनाशक लावून सगळ्या मेल्या ते तणनाशक मारलं तर. मग आता काय लोकांच्याच वावरातल्या आणा लागतात. लोक वावरात नसले की घुसले शेंगा आणायले.